जय श्रीराम मित्रांनो, welcome to my new vlog. तर आज काय विषय झाला, आज आजी म्हटली आपल्याला वाईला जायचे, तस निघालो मी वाईमध्ये पोचलो आणि म्हणलं आता वडापाव खाऊया. आजीनं मी खाल्ला वडापाव.
वडापाव वगैरे खाल्ला, तिथनं गेलो आम्ही स्टँडवर. तिथं लागली आनंदपूर एस टी, तर आम्ही निघालो आजच्या गावाला कोचळेवाडीला. तर कोचळेवाडीमध्ये तर आत्ताच एस टी गेले, अजून घर आपलं वरती आहे. वरती बघू शकता इथला नजारा एक नंबर आहे. मित्रांनो इथं मी पोचलेलो आहे.
ओल्या कशाला व तोडल्या चवळीच्या
इथं आमचं आत्याचं घर आहे. आत्या असते मुंबईला.
शेंगाच गावल्या नाही.
इथं फक्त हे काका असतात.
वाटाणा तर गावलाच नाही काय.
हे बघा इथं पोचलेलो आहे. तर इथं आम्ही मित्रांनो आहे ना,
वाटाणा तर काहीच गावला नाही. मुगाच्या बी शेंगाच्या परत पडल्या चांगल्या.
इथं आजीन मी आलो ते घेवड्या काढण्यासाठी. आत्या काय मुंबईला असते, सगळे मामा मामा. हे आपले आत्याचे दीर आहेत.
मुगाच्या.
हे बघ, हे फक्त इथं असतात, एकटं असतात मित्रांनो. तर घेवडा काढायला आलो. तर काय आत्ता बघा इथं काढलेलं आहे घेवडा. एवढं घेवडा आहे, चवळी आहे, मूग आहेत, इथं काढलेले आहेत.
शेंग तुमची वाळत ना ती शेंग बुडक्याची सगळी उगवून जाईल.
हे बघू शकता.
मग
कंटाळा आलाय, आज आत्ताच आलो घरी.
त्यांची पोतं वाढणार पडायला.
गरम होते, गरम तर लय होते मित्रांनो.
तिथून कपडे वगैरे चेंज केली आणि गेलो वावरात.
इथं आलो तर मित्रांनो इथं काढायला लागलो बघा आम्ही घेवडा. हे बघू शकता इथं घेवडा काढायला आलो आहे आम्ही. रानातला आत्याचा आहे. हे काय मामा एकटंच असते ते, त्यांना मदत करण्यासाठी आम्ही आलेलो आहे इथं. बघू शकता हे घेवडा काढलेला आहे.
हे बघू शकता तुम्ही कशी आजी घेवडा तोडत आहे. हे बघा.
इकडे मी बी तोडत आहे, बघू शकता. तर मित्रांनो आत्ताच जेवलो, जेवण वगैरे झालं आपलं.
पाऊस कमी आहे, दोन उजनी टाका.
तर बाकीचा जे घेवडा राहिला ते आता काढणार आहे. कुठे आहे काका? केवढा राहिलाय? किती राहिलाय?
इकडे राहिला थोडासा कोपऱ्यामध्ये ह्यात कुठंतरी होती.
होय. चला तर मग आता काढूया मित्रांनो. काढूया. एक नंबर लागते चवळी मित्रांनो. तर मी खाते आता चवळी. काका बोलतात फोनवर. म्हणलं काका काय एवढं फोनवर वरडतात काय माहित. त्यांच्याकडे आलो आहे बघाय. काय झालं?
कशाला वर या
वरडत वरडत बोलताय.
नाही आवाज मामा तरी मुंबईचं.
कोण होतं? होय
हे चुलत भावाचं काम घेतलंय नाही का मिस्त्री आमच्यातलं ते त्याला करून द्यायचं ते घेतला ते करून
होय.
माझ्या पैशा रस्ता तिथनं मग फोन असणार.
तर मित्रांनो इथं लाखात एक माझा दादा का हो?
हा तेच
काय शूटिंग कुठली? लाखात एक माझा दादा मित्रांनो इथं शूटिंग होती बघा या गावात. हे
गावातच आमचं.
इथं कोचेवाडी म्हणून गाव आहे वाई तालुक्यात. तिथं मी आलेलो आहे. आमच्या आत्याचं गाव आहे. तर इथं लाखात एक माझा दादा याची शूटिंग होती. तर अजून काय मला शूटिंगवाले काय दिसले नाही, तर तेच बघतोय आता.
गाड्या लावली की पाठी.
मित्रांनो आत्ता आम्ही केलं थोडंसं वास, थोडासा म्हणजे घेवडा राहिलाय, ते नंतर काढणार उद्या. तर बसलोय आत्ता बघा निवांत. इकडं बघा घेवडा तोडत आहेत आजी आणि मामा, हे बघू शकता. आत्ता झालेला आहे ह्या घेवडा तोडून, हे बघू शकता. हे बघा रात्र झाली मित्रांनो, पण फायनली घेवडा तोडून झालेला आहे. आत्ता बाई थोडासा राहिला आहे, तो सकाळ आता काढणार आहे. इथं जेवढा काढलेला होता तेवढा झाला आहे बघा, बघू शकता तुम्ही. तर एवढंच आहे, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. जय श्रीराम.